हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण ही पहिली वेलांटी आणि ही दुसरी वेलांटी, म्हणजेच पहिली ई दुसरी ई, तर इकाराचे शब्द अभ्यासूया. हं. हे बघा, आता हा क आहे, त्याला इकडे काना काढून अशी वेलांटी घातली म्हणजे ही पहिली वेलांटी झाली. आणि हा त आहे, त्याला इकडे काना काढून इकडून अशी वेलांटी घातली बघा, तर ही दुसरी वेलांटी. की ती, किती म्हणजे काय आपण बोलतो की नाही, किती पैसे आहेत, किती पेनं आहेत, तर किती हा शब्द झाला. खी ड की, हे बघा पहिली वेलांटी घातली आणि हे बघा ही वेलांटी पहिली वेलांटी म्हणजेच ई आहे त्याच्यात. मग खी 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 बोलायचं, खी खी ड की, ह्याच्यात पण ईच आहे, ही दुसरी वेलांटी आहे, मग की खी ड की. ही पण पहिलीच वेलांटी आहे, पहिलं अक्षर आहे त्यांना पहिलीच वेलांटी आहे. ही बघा याच्यावरून लक्षात येतं पहिली वेलांटी केव्हा घालायची, पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी असते हे पण लक्षात येतं आपल्या. शेवटच्या अक्षरांना दुसरी वेलांटी असते हे पण लक्षात येतं. हं? आता मधल्या अक्षरांना कुठची वेलांटी केव्हा घालायची हे पुढे पुढे समजेल. आता तुम्ही पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी ही ओळखून घ्या. हं? इकडून काढली की पहिली वेलांटी, इकडून काना काढून काढली की दुसरी वेलांटी. हं? किती झालं, खिडकी झालं, खिडकी आपल्याकडे असणारच, सगळ्यांकडेच आहे. आता खी म टी, काय खी म टी, खिमटी लहान मुलांना मम्मी करून देते ना खिमटी खायला, नरम नरम, ती खिमटी. गिरण, गिरण, गिरण आपण पीठ दळून आणतो चक्कीवरून, त्या चक्कीला पण गिरण म्हणतात. आणि गिरणी कामगार माहितीच असेल तुम्हाला, तिथे कपडे विणले जात होते, म्हणजे धागा विणाय काढायचे, तर ती गिरण. हं. गिधाड, गी धा ड, गिधाड हा पक्षी आहे. बघा पहिली वेलांटी आणि ग ई आहे त्याच्यात, मग गी धा अ आहे, काना आहे म्हणजे अ आहे, म्हणून धा ड. तर बघा ची म णी, चिमणी, चिमणी पण माहिती आहे तुम्हाला. चावी, आपण दरवाजाला टाव टाळं लावतो, मग चावी असते आपल्याकडे, चावी. ची ख ल, काय ची ख ल, चिखल, पाऊस पडल्यावर चिखल होतो, तो चिखल. बघा जी जी रा फ, जिराफ हा प्राणी आहे.
जिना. जिना घरात असतो, कोणाकोणाच्या घरात असतो, कोणाकोणाच्या बाहेर असतो, कोणाचा नसतो. पण जिने चढतात माहिती आहे ना, एक एक पायरी आपण चढतो ती जिना, जिना म्हणतात त्याला. खजिना. खजिना म्हणजे एकदम काहीतरी भेटतं आपल्याला, पैसे समजा साचवलेले असले तर माझ्याकडे खजिना आहे असं बोलतात की नाही, तर खजिना. टिकली. टिकली आई लावते बघा, टी क ली, टिकली डोक्याला लावते ना आई ती. पाटी, पेन्सिलने लिहितात लहान मुलं पाटीवर, हम्म, तुम्ही लिहित असाल. पा टी. का ठी, ठ आहे हा. काठी माहिती आहे ना, काठी आजोबांच्या हातात तरी असतेच काठी, आणि काठी असतेच माहिती असणारच तुम्हाला. ठिणगी. ठिणगी म्हणजे जर अशी आता माचीस पेटवलात की जी आजूबाजूला कुठेतरी जर अशी पे पडते नाही काय ती, त्याला म्हणतात ठिणगी. जी आग त्याच्यातली पडते ना बाजूला, तर त्याला म्हणतात ठिणगी. तर जंगलात वगैरे जर अशी दगड दगडावर दगड आपटला आणि जर ठिणगी पडली तर ते काय चारा असतो सुकलेला गवत असतं ना, ते पेटलं तर मग म्हणतात त्याला वणवा लागला, खूप सारी आग लागली की. तर ठिणगी पडली की वणवा पेटायला वेळ लागत नाही असं म्हणतात. ठिकाण. ठिकाण. ठिकाण म्हणजे एखादी जागा, एखाद्या ठिकाणी जायचं असतं ते ठिकाण. ठराविक एक जागा, मग ती तिकडे जा तू, मग त्या ठिकाणी जा असं. माठी. माठी तुम्हाला माहिती आहे का? गणपतीला गणपती बसवतो आपण ना खाली बाकावर नाहीतर टेबलावर, मग त्याच्या डोक्यावर माठी बांधतात, त्याला फळं वगैरे बांधतात, आंब्याचा टाळ, फळं, अजून काय काय बांधतात. <clears throat> कठीण. एखादं काम जमत नसेल आपल्याला तर ते कठीण आहे काम असं बोलतो ना, ते कठीण. साडी. साडी आई आपली नेसते साडी. खाडी. आता खाडी कशाला म्हणतात माहिती आहे का? तर आपली नदी असते, नदी तर सगळ्यांना माहीत असेल, गावाला असेलच नदी. मग नदीचं पाणी वाहतं आणि तिथे आजूबाजूला कुठेतरी समुद्र असला तर ते ज्यावेळी भरती असते त्यावेळी समुद्राचं पाणी बाहेर फेकलं जातं, ते येऊन जर नदीत मिसळलं, जिथे नदीत मिसळतं, नदीच्या कुठल्या तरी एखाद्या तोंड भागात जाते ते, मग त्या तेवढ्या भागाला खाडी म्हणतात. नदीच्या पाण्यात समुद्राचं पाणी मिसळलं मिसळतं ना तर तेवढ्या भागाला खाडी म्हणतात. ढीग, मातीचा ढीग, माती एकसारखी एकावर एक ओतली की त्याला ढीग म्हणतात. किंवा दगडसुद्धा एकावर एक आणून टाकतात जास्ती घर बांधताना वगैरे, मग ढीग केला. कढी, कढी आपण दरवाजाला कडी लावतो की नाही, ती कढी. पाणी, पाणी बघा वेलांटी ही दुसरी असते हा, पाणीची वेलांटी नेहमी शेवटच्या अक्षराला दुसरीच असते, पाणीची नेहमी दुसरीच असते. तर पाणी आणि पाणी काय सांगायला नको तुम्हाला, पितातच तुम्ही. आणि आता आणि ही पहिली वेलांटी आणि ही पण नेहमी पहिलीच असते. आणीची वेलांटी ही नेहमी पहिलीच असते. मणी, आणि पहिलीला ऱ्हस्व पण बोलतात आणि दुसरीला दीर्घ म्हणतात. ही आता मणी, याला दीर्घ वेलांटी पण म्हणतात आणि दुसरी वेलांटी पण म्हणतात. मणी, ती मणी माहिती आहेत ना, माळा बनवतात, गळ्यात घालतात, हां, लहान मुली घालतात, मोठी पण माणसं बायका घालतात. तिखट, तिखट मसाला असतो. तिखट हे चव आहे, मसाला तिखट घालतो आपण असं पण म्हणतात. डाळीत तिखट घातलं, आमटीत तिखट घातलं तर तिखट. आणि तुम्हाला समजतं आज आमटी तिखट लागली बोलता की नाही, तिखट. दिवस, दिवस माहितीच आहे, वेलांटी बघा. धीर, धीर धरा बाबा, जरा वेळ थांबा, जेवण बनवायचं आहे, धीर धरा जरा म्हणते ना आई. निळा, निळा रंग. पिवळा रंग. पीस, मोराचं पीस असतं माहिती आहे ना. बबिता हे मुलीचं नाव झाले. भिकारी, भिकारी, भिकारी कोण, भिक्षा मागायला येतो तो, त्याला भिकारी म्हणतात. मित्र, मित्र तुमचे आहेतच ना शाळेत. रीमा, रीमा हे मुलीचं नाव झालं. परी, परी मुलीचं नाव पण आहे आणि तुमच्या कार्टूनमध्ये पण पाहिली असेल परी. पहिली, पहिलीत कोण आहे बघा, कोणतरी असेलच पहिली, दुसरी, तिसरी. चावी, चावी आपण टाळं लावतो त्यावेळी चावी लागते दरवाजाला, चा टाळं लावल्यावर चा टाळं दरवाजा खोलायला ती चावी. सीमा, सीमा हे मुलीचं नाव पण आहे आणि आपली एक बॉर्डर असते मग आपलं गाव एक आपला एरिया संपला आणि दुसरा एरिया चालू झाला. हा हा आता एरिया इकडचा एरिया एकाचा, इकडचा एरिया दुसरा दुसऱ्याचा किंवा गाव, देश, सगळं काही. तर दोन गाव गावांची मधली जी लाईन असते त्याला पण सीमाच बोलतात, म्हणजेच बॉर्डर. चला तर मग आपले इकाराचे शब्द वाचून झालेत. चला मग आता पुढच्या व्हिडिओत भेटूया. बाय.